गणेश हाकेला स्वतःचा पक्ष म्हणजे भाजप कसा चालतो हे माहीत नसेल तर त्यांनी ते भाजपकडनं समजून घ्यावं. आणि असे गणेश हाकेसारखे तानाजी सावंत आयरे गेरे निवडणुकीच्या काळानंतर ही बेडकं स्वतःच्या स्वार्थासाठी बळगळतात, त्यांना आमच्या वतीने आता शून्य किंमत आहे. कारण का आम्ही त्यांना बोलल्यानंतर त्यांच्या पक्षाकडनं सांगितलं होतं की हे आमच्या पक्षाचं मत नाही, याच्यावरनं त्यांनी त्यांची पात्रता लायकी ओळखून घ्यावी.
तानाजी सावंत साहेब हे एक मुक्त विद्यापीठ आहे, ते मुख्यमंत्र्यांच्यावर सुद्धा बोलतात. आता अशा बोलण्यामुळं युतीमध्ये गैरविश्वासाचं वातावरण तयार होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर हे अतिशय हानिकारक आहे. याची जाणीव जर यांना नसेल तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज देण्याची आवश्यकता आहे.
बी जे पीच्या पक्षाचे आणि शिवसेना शिंदे गटांचे यांनी याचा विचार करायला पाहिजे आणि आपापल्या लोकांना हे असे काही कमेंट्स करण्यापासून थांबवलं पाहिजे. आणि तेही निवडणुकीच्या वेळेला आपलं एकसंध आहोत हे राज्याच्या लोकांना दाखवणं गरजेचं आहे. अशा वेळेला आपसामध्ये ही भांडणाची जे मजा हे विरोधी पक्ष घेणार आणि त्याचं नुकसान जे आहे हे महायुतीला पूर्णपणे होतं.